हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणता काय चाललंय अस्मिता? हे बघ. सुकली का छान असं लोणचं सुकाय घातलेलं छानपैकी सुकलं. इकडं पण वर टाकलंय. ए बाळा, रडू नाही. हो का, ही पण सुकलं. आणि तुम्ही म्हणता फोडी, तर फोडी जसं मीठ टाकल ना तसे छोटे होतात. रडू नाही बाबू, चल बाहेर चल. आणि एवढं सगळं घर अख्खं भरून आणि हो का इकडं पण आहे. इकडं वायचं आहे आणि दाटच टाकलंय, पातळ करावं लागणार रातची रात आणि सरळ पण टाकावं लागल. ही पण आहे मस्तपैकी. कसं वाटतंय? बारीक मोठं छान असं हिरवगार मस्तपैकी. छान असे म्हणजे पाडाचे आंबे. तर चला, मामाचं आणि भाचीचं कसं चाललंय? होय, काय जत्रत आणलेलं फुटाणा, चुरमुर. चुरमुर नाही आणलं, पापडी आणि शेव आणलेली आहे. हसती कशी. अजून नाही ना गुढी शेव, पांढरं तसलं गोल पांढरी शेव सगळं आहे. आणि आईंनी हो का मस्तपैकी ठेवलाय चहा छान असा. आज लय काम झालं सगळं, आईचं बी झालं. आणि इकडं बिर्याणी आपली कशी बिर्याणी थर लावून कोंदून बिर्याणी. अजून भांडी घासायच्यात. आताशी कपडे आत्या बी आल्या. आत्या आहेत आजच्या दिवस मुक्कामी. होय, राहिला सवडच नसते त्यांना. नाही आल्या अजून. आणि मीठ हो का, मोठं मीठ. कशी क्वालिटी तुम्हाला वाटते या बघा. हे बघा, किंमत बी तुम्ही बघा, 1 kg 25 रुपये किलोचं मीठ वापरतोय आपण. भारी क्वालिटी, असं सुट्टं वगैरे तसं नाही, पुडा. आम्हाला ही क्वालिटी आवडली पुड्याची, म्हणून आम्ही ही सॉल्ट आणले. मोठं मीठ लागतं लोणच्याला म्हणलं, ही पिशवी भरून आणले कारण की लागणारच आहे. हळकुंड पण कॅरीबॅगमध्ये म्हणजे अशी भेटत नाही तर पुड्यात. ही हळकुंड पण तुम्हाला दिसाय, थांबा फ्लॅश लावते म्हणजे तुम्हाला ओळखू येईल कसं आहे. हो का, एक सुद्धा छोटं नाही, सगळी मोठी क्वालिटी. आता हे एवढं सगळं लागणार आहे. इकडं मेथ्या आणल्यात आणि ही मोहऱ्या, म्हणजे जे आपल्याला सामान लागतं. खालचं 1-1 किलोचं आहे ना हो? आणि वरचं नाही, खालचं 2-2 किलोचं आहे आणि वरचं आहे ती 1-1 किलोचं आहे. थोडं थोडं कमी असं, पण तरी अजून आणावंच लागेल, एवढं पुरणार नाही. आणि ह्याचाच आपण सगळा घरगुती घरचा मसाला बनवतो आणि लोणचं करतो. तुम्ही म्हणता दुसरा वगैरे मसाला तुम्ही वापरता का? नाही. आणि इकडं अगोदरचं लोणचं आज वांगीला दिलं तुम्ही तर बघितलं. आणि ही आता उद्या रविवार आहे, परवा दिवशी सगळं कुरिअरला द्यायचे. आणि अजून ऑर्डरी पण येऊन पडल्या, तेच नियोजन चाललंय. होय आहे. हा, कधी जाता आंबा आणा आता तुम्ही? 2 दिवसांनी. आ ते तुमच्या इकडे आहेत का आंब?
सांगा फोन करून.
कुठल्या बापूंला?
बेंदाच्या.
हा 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 त्यांना सांगते. त्यांनी तर ही म्हणजे वस्तीला त्यांनी जवळजवळ त्यांनी 5 किलोची ऑर्डर दिली.
सगळ्याच्या आधी दिली.
3 किलो म्हणलं थोडं थोडं करून देईन, पण नंतर ना 2 किलो घेईन असं त्यांचं. 5 किलोची गावातली मेघा ताईंना द्यायची 1 किलोची. आणि काल न्यायला आलती दोन तीन जण. आज परत अजून एक जण यायचंय, थोडा उशीर होईल म्हणलं 10 वाजेपर्यंत. म्हणलं चालेल, आम्ही जागच असतो होय, तर देऊन टाकायचं. पप्पाने आमच्या जवळजवळ तिथं 3 किलो, परत त्याच्या आसपास 2 किलो आणि जीवरच्या आसपास 1 किलो असं आणि सांडगे 1 किलो. जवळजवळ पप्पांनी 7-8 किलोची ऑर्डर घेऊन गेलं होती ती लोणच्याची सगळी. म्हणजे जवळची माणसं पण ऑर्डर टाकतात, असं काय टाकत नाही असं नाही, सगळेजण घेतात, टेस्ट जशी असेल तशी. तर असू द्या, चाललंय ह्यांचं. पाणी प्यायचंय वे, मी आली घेऊन. बघा, आत्ताशिक मी म्हणजे कपडे आताशी कपडे धुवून टाकल्यात वाळायला, काय डोकं चल ना. आणि हो का, लसूण पण आहे आपला, हे ठेवलाय खास करून गावरान लसूण. बघा कांदा कसं मोठं मोठं, चिवड्यासाठी आपल्या मस्त अशी. शुभ्रा देती हो काही गमेली. ही सगळं घासायचं चकाचक, हे टप घासायचं. ह्या सगळं आंब पाण्यात टाकलं होतं इकडं. परत ही ही पातेलीन ती घासून पातेल्यात नाही लोणचं घालत, स्टीलच्या ह्याच्यात, ह्याच्यात चालतं, ह्याच्यात लोणचं घालून ठेवायचे. चला, तुम्ही म्हणताल ही थोडी सरळ करायचं चाललंय, सरळ करून भांडी घासायची. आणि ह्यावेळेस आम्ही तुम्ही म्हणताल तर जी खारं लोणचं असतं ती पण देणार आहे आणि जे आपला लोणचं असतं ना ती पण, म्हणजे दोन्ही, पिवळं पण लोणचं, हिरवं पिवळं आणि हिरवं लाल पण लोणचं, दोन्ही पण लोणचं तुम्हाला भेटतात. एक परची मिठाचं आणि तिखटाचं असं म्हणलं तरी चालेल. खारं लोणचं सगळ्यांना माहित असेल, खार म्हणतात त्याला. तर घ्या, ज्यांना कोणाला खार पाहिजे ना त्यांनी खार घ्या, ज्यांना लोणचं पाहिजे त्यांनी लोणचं घ्या. टाका पटा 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 ऑर्डर. छान मस्त असं चुलीवर सगळं साहित्य भाजून, म्हणजे मेथ्या मोहऱ्या जी काय असतं सगळं छान असं चुलीवर भाजून, उद्या तुम्हाला सकाळी व्हिडिओत पण दिसेल भाजलेलं. आणि पाट्यावर मस्तपैकी वाटून छान असं चुलीवरलं भाजलेलं, पाट्यावरलं वाटलेलं चविष्ट आणि छान आईंच्या हातचं लोणचं घ्या. ज्यांना घ्यायचंय ना त्यांनी पटापटा ऑर्डरी टाका. आणि बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चला, आणि तुम्ही म्हणताल तर हे आपलं जी लोणचं 2 वर्ष लोणचं आपलं टिकतं, खराब होत नाही. तुम्ही म्हणताल तसं कसं, तर ही प्युअर लोणच्याचा आंबा आहे. मी रोज म्हणलं तरी बनवायला कसलं पण आंबा आणून बनवू शकते, पण नाही, आपल्याला जी क्वालिटी असते ना ती क्वालिटी द्यायची या. मी त्या दिवशी 200 आंबा घेऊन आलती, तुम्हाला माहिती आहे. मला तेवढाच सापडला सुरुवातीला म्हणून मी तेवढाच घेऊन आली. आणि काल माझ्या वडिलांनी येताना जवळजवळ 1200 आंबा आणलाय.
प्रत्येक गाडी बसू, एका गाडी दोन पिशव्या आणि एका गाडी दोन पिशव्या, अशा इऱ्याच्या चार पिशव्या बांधून आणल्या होत्या. तर ह्यो क्वालिटीचा आंबा आहे आपला मस्त असा, आणि लोणच्याचाच आंबा, दुसरा आंबा नाही, जी असा असतो ना साईज छोटी, ती आंबा. बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. मला फक्त एवढं सांगायचं की लोणचं आपलं 2 वर्ष टिकतं. माझ्याकडे सध्या वर्षाचं लोणचं आहे. गेल्या वर्षीच्या व्हिडिओत मी 2 वर्षाचं दाखवलं होतं आणि ही सुद्धा लोणचं मी पुढल्या वर्षी ठेवणार आहे तुम्हाला दाखवाय, 2 वर्ष टिकतं का नाही म्हणून, प्रूफ म्हणून. तर बाय बाय सगळ्यांना. आणि सगळे पाहुणे रावळे गेले, फक्त ज्ञानेश्वरी बाळ आणि आत्या आहेत, दोघ जण आहेत, तर ती बसल्यात खेळत्यात आपलं छान असं. तर असू द्या, बाय. भांडी घासायची, भांडी वाट बघते.